नमस्कार, मी Vijay pisal. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, काल नातेपुते परिसराला वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसानं अक्षरशः झोडपून काढलं. पावसाचं प्रमाण फार कमी होतं, परंतु वादळाचं प्रमाण हे प्रचंड होतं. वाऱ्याचा वेग हा अतिशय प्रचंड होता आणि या वाऱ्यामुळं असंख्य शेतकऱ्यांच्या केळीबागा असतील, डाळिंब बागा असतील, त्याचप्रमाणे पोपईच्या बागा असतील आणि ऊसासारखी नगदी पिकं असतील किंवा आंब्याच्या बागा असतील, अशा विविध फळा फळबागांचं आणि नगदी पिकांचं फार मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी नुकसान झालं. त्याचप्रमाणे वाऱ्याचा वेग इतका होता, त्या वाऱ्याच्या वेगामुळं मोठमोठी झाडंसुद्धा उन्मळून पडली आणि काही झाडं विजेच्या खांबावर पडल्यामुळं विजेचे खांबसुद्धा त्या ठिकाणी तुटून पडले आणि विद्युत पुरवठा विस्कळीत झाला. तर वादळाची तीव्रता, उन्हाचा उन्हाची तीव्रता आणि उकाडा काल प्रचंड होता आणि त्यात सायंकाळी एक दहाच मिनिटामध्ये वातावरण तयार झालं आणि प्रचंड वाऱ्यासह पाऊस आला. किंचित ठिक किंचित गारपीटसुद्धा त्या ठिकाणी झाली आणि परत एकदा शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला, बळीराजाच्या हातात हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतला. गेल्या दहा वर्षामध्ये सरकारनं शेतकरी विरोधी सातत्यानं धोरणं राबवून शेतकऱ्याला अगोदरच जगणं मुश्किल केलेलं असताना, त्यात यावर्षी दुष्काळजन्य परिस्थिती असताना शेतकऱ्यांनी कशीतरी थोड्या पाण्यावर पिकं उभी केली होती, जगवली होती, परंतु निसर्गाच्या लहरीपणामुळं, निसर्गाच्या अवकृपेमुळं त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आणि ते नुकसान कित्येक दिवस भरून निघणं कठीण आहे. आणि मला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगायचं आहे की सरकारनं शेतकऱ्यांना पीक विमासारखा शाश्वत पीक विमा दिला पाहिजे आणि त्यासाठी वेगळी यंत्रणा निर्माण केली पाहिजे. शेतकऱ्याला या दुष्टचक्रातून बाहेर काढायचं असेल तर त्याला शाश्वत पीक विम्याची नितांत गरज आहे आणि तरच शेतकरी उभा राहू शकतो. नाहीतर वारंवार येणारा अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, त्याचप्रमाणे वादळी वारा असेल, आणि सरकारची काही धोरणं, आयात निर्यातीची धोरणं यामुळं बाजारभाव न मिळणं आणि बाजारपेठेत त्याच्या मालाला किंमत न मिळणं यामुळं शेतकरी वारंवार हातबल होतो आणि त्यातून त्याचं जगणं मुश्किल होतं. मुलांचं उच्च शिक्षण असेल, घर घर प्रपंच चालवणं असेल, त्याचप्रमाणे बाकी सगळ्या संसाराला लागणाऱ्या गोष्टी असतील, याचा खर्च भागवणं शेतकऱ्यांना सध्या अडचणीचं होत आहे. आणि अशा पद्धतीनं जर वारंवार जर शेतकऱ्यांचं नुकसान होत राहिलं तर भविष्यात लोकांना अन्नधान्याची फार मोठी टंचाई निर्माण होऊ शकते. कारण शेतीतून बराचसा वर्ग सध्या बाहेर पडतोय, कारण शेती परवडत नाही आणि वारंवार त्याचं नुकसान होतं आहे. आणि भविष्यात जर शेतकरी यातून बाहेर पडत राहिले तर भविष्यामध्ये अन्नधान्याची टंचाई निर्माण होऊ शकते आणि ते संकट मात्र आपल्यासारख्या देशाला परवडणारं नाही.